डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑपरेशन सिंदूरचे अर्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पहलगाममधील अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यांचा, सत्तावीस निष्पाप नागरिकांच्या हत्येचा बदला म्हणून अतिरेक्यांना धडा शिकवण्यासाठी आणि अतिरेक्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भारताने सात मेला एक ते दीडच्या दरम्यान दहशतवादी अड्ड्यांवरती अटॅक केला, हल्ला केला, तो ऑपरेशन सिंदूर या नावाने. जगभरामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उठल्या गेल्या, ज्याने त्याने आपापले वेगळे अर्थ लावले आणि तशा प्रतिक्रिया दिल्या. याच ऑपरेशन सिंदूरवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑपरेशन सिंदूरचे अर्थ. एकीकडे पाकिस्तानच्या डोळ्यात झणझणीत असे अंजन आहे, एकीकडे पाकिस्तानच्या डोळ्यात झणझणीत असे अंजन आहे, दुसरीकडे टीव्ही चॅनलच्या कृपेने युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे, दुसरीकडे टीव्ही चॅनलच्या कृपेने युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे, युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे. भारतीय प्रसार माध्यमांनी अर्थात टीव्ही चॅनल्सनं या एकूणच पहलगाम हल्ल्यापासून ते ऑपरेशन सिंदूर पर्यंत जे काही दाखवलं त्या पाहिलं तर असं वाटलं की युद्ध हे युद्ध नसतं, तो एक मनोरंजनाचा भाग असतो. अशा प्रकारचा गैरसमज पसरण्याची दाट शक्यता आहे. यावरतीच भाष्य करणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा.
एकीकडे पाकिस्तानच्या डोळ्यात झणझणीत असे अंजन आहे, एकीकडे पाकिस्तानच्या डोळ्यात झणझणीत असे अंजन आहे, दुसरीकडे टीव्ही चॅनलच्या सौजन्याने युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे, दुसरीकडे टीव्ही चॅनलच्या सौजन्याने युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे, युद्ध म्हणजे एक मनोरंजन आहे. अर्थात सगळा टी आर पीचा खेळ. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. विरोधकांकडून सैनिकांचे, कुणी कुणाचं अभिनंदन केलं, विरोधकांकडून सैनिकांचे, इतरांकडून सरकारचे अभिनंदन आहे. काही विरोधक याला अपवाद आहेत, तरी विरोधकांकडून सैनिकांचे, विरोधकांकडून सैनिकांचे, इतरांकडून सरकारचे अभिनंदन आहे. भारताच्या धैर्याला आणि शौर्याला संपूर्ण जगाकडून वंदन आहे. भारताच्या धैर्याला आणि शौर्याला संपूर्ण जगाकडून वंदन आहे, संपूर्ण जगाकडून वंदन आहे. कारण भारतानं जगापुढे आपली बाजू मांडताना हे सांगितलं की ही काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही, हा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी हा एक आमचा प्रयत्न आहे. एकूणच जगाच्या दहशतवादाच्या विरुद्धच्या लढ्याचा हा एक भाग आहे. म्हणून शौर्याचं आणि धैर्याचं कौतुक. पुन्हा एकदा दुसरं कडवं, विरोधकांकडून सैनिकांचे, विरोधकांकडून सैनिकांचे, इतरांकडून सरकारचे अभिनंदन आहे. भारताच्या धैर्याला आणि शौर्याला संपूर्ण जगाकडून वंदन आहे. भारताच्या धैर्याला आणि शौर्याला संपूर्ण जगाकडून वंदन आहे, संपूर्ण जगाकडून वंदन आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर. कोण? पाकिस्तान. चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर, पाकड्यांचे माकड चाळे व्यर्थ आहेत. चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर, पाकड्यांचे माकड चाळे व्यर्थ आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचे ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचे ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत, ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर जे कुणी लोक मारले गेले, अर्थात भारताच्या नजरेतून आणि पुराव्यानिशी ते दहशतवादी होते, पण तिकडं पाकिस्ताननं त्यांना शहीदांचा दर्जा गेल्याचं दिला गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे त्याच संदर्भानं लिहिलेलं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर, चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर, पाकड्यांचे माकड चाळे व्यर्थ आहेत. चोर ते चोर वर पुन्हा शिरजोर, पाकड्यांचे माकड चाळे व्यर्थ आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंधूचे ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंधूचे ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. ज्याचे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑपरेशन सिंदूरचे अर्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.